अहो काय शोध येत आहे कावाचं?
तू आहे ना एक वस्तू नीट जागेवर ठेवत नाहीस कधी.
काय झालंय?
इकडे सोडते, माझ्या वस्तूला कशाला हात लावत असतो?
मी काय केलंय तुमच्या वस्तूला?
माझा चष्मा सापडा नाही मला, दहा पंधरा मिनिटं झाली शोधितोय मी.
तुमचा चष्मा?
हा बघ कुठं ठेवलाय तो ती.
अगो बाई, थांबा. इथंच मी सकाळी पाहिला होता. हा?
इथं मी बघितलंय किती वेळ झालं इथं नाही म्हण. तुला काय येडी झाली काय तू?
इथं नाही होय. हा?
मी नुसतं आपलं
अगं बाई. मी पण सगळीकडे पाहिलं, पण तुमचा चष्माच नाही.
कस काय नाही मग तू पुन्हा ठेवत असतीस नेमकी वस्तू.
तुम्हीच तुमचा चष्मा,
तू आहे ना तू माझ्या वस्तूला अजिबात हात नको लावीत जाऊ.
पण तुम्ही तुमचा चष्मा जपून नाही ठेवता आला का?
आज मग काय घराच्या बाहेर ठेवला का? मी घरातच ठेवला ना.
तुम्हाला लागत जी वस्तू ती जपून नको का ठेवायला? म्हणजे माझा चष्मा कुठे?
माझ्या मलाच मलाच उलट सांग की बघ आधी कुठं शोध, कुठं तू सापडतोय का कुठं.
हा
घरात बघितलंय का?
शोध इथे. हा घरात बघा तुम्ही, नाही तर.
अरे घरात मागाशीच बघितलंय मी, कुठं सापडा नाही, कुठं पडलाय काय माहित, काय कारणात काय.
हा तुम्ही बाहेर गेले होते, बाहेर ठेवून नाही ना आले?
अरे मी कशाला बाहेर ठेवीन म्हणून मगाशी आणला होता मी सकाळी, इथं ठेवला होता घरात, असं कुठं तरी
खिशात बघा बा, खिशात असलं तर बघा बरं.
नाही का खिशात. मी काय तुला काय खोटं सांगतोय काय आता काय?
अगो बाई, चष्माच काय झाला यांचा?
मग तुला लक्ष नाही देता येत का?
अगो हा
आता कसं जाऊ मी बाहेर?
आता चष्मा कुठे गेला यांचा?
तुझं काम आहे ना ध्यान द्यायचं, असं काय उगाच
मी पण पाहिलं. हा कुठं मी सगळ्या घरात.
तो मित्रा काय शोधतोय?
अहो कावाचं झालंय, चष्मा शोधितोय त्यांचा आम्ही.
काय हे आहे ना, याला आहे ना लय गाळ आहे, लय गाळ. एक वस्तू नीट सांभाळता येत नाही.
काय शोधतोय?
चष्मा म्हणा एक तर मला दिसायला कमी झालंय तुझं.
चष्मा शोधतोय.
हा दिसेना त्यांना.
दुसरा का
अरे तुला हसा येते कुशाला काय? मी आता आपल्याला बाहेर जायचंय, मला चष्मा नको का?
चष्मा चष्मा शोधतोय. काय येड्यात काढतो माणसं सगळं मा वहिनी बाईला येड्यात काढतो ना, आम्हाला येड्यात काढतो.
मग आता ह्याच्यात काय विशेष आहे?
हिला काय खोटं बोलतोय?
अरे हे अरे तुला येड्यात कसं कळणार? खरंच सापडा म्हणा, आता घेऊ का हाणून माझ्या तोंडात मी?
तुम्हाला हसायला तरी काय झालंय?
अरे मित्रा काय कोणाला येड्यात काढतोय? गोगल गोगल करतोय, चष्मा चष्मा करतोय. हे काय चष्मा कोणाचा गावाला दिला आता काय भाडे नाही.
हा?
अय्यो मी पण नाही पाहिला वरती.
अरे मला दिसलं नाही इथपर्यंत ठीक आहे, पण तुझं डोळं गेलं होतं का?
आता कोणाचे गेले आता हसाव का रडावा?
चष्मा कसं काय आला? मी कधी लावला होता माझ्या ध्यानात नाही.
आता आम्हाला येड्यात काढ तू चांगलं.
बरं तू तरी आला नाही तर मी दिवसभर शोधित बसलो असतो. तुला दिसला नाही खुशाल इथं माझ्या समोर बघत बोलत माझ्या, तुला कसं दिसला नाही?
अरे मी जात हा का?
हं?
तुम्ही म्हणले माझा चष्मा नाही, मला वाटलं चष्मा.
तुला काळजीच नाही माझी, ध्यानच नाही माझं. चल बाबा चल, मी घरी आलो नाही त्या वैताग वैताग वैतागलोय ना. नको नको नको.
जा जा जा, मी पण लय वैतागली तुम्हाला. जा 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 जा, पहिलं जा
हा अरे तुझं तोंड सुद्धा बघूशी वाटत नाही. तू चल आधी बाहेर चल, मला इथं नाही करमतच नाही मला घरात. चल चल चल
जा जा
काय माणूस
चल हा, चल चल
जा जा, मी आरामशीर आहे.
काय माणूस आहे?
हा चल.